मान्सून पूर्व स्वच्छता अभियानामध्ये जिंतूर नगर परिषदेचा भोंगळ कारोबार, लाखो रुपये खर्च करूनही गटारीचे पाणी रस्त्यावर, पावसाळ्यात नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता. परभणी जिल्ह्यातील जिंतूर नगर परिषदेवर सध्या प्रशासक राज आहे. केंद्र सरकार स्वच्छ भारत मिशन अंतर्गत लाखो रुपये खर्च करत असून जिंतूर नगरपालिका मात्र कागदोपत्री स्वच्छता करत आहे का, असा प्रश्न सर्वसामान्यांमध्ये उपस्थित झाला आहे. पावसा अगोदरच जिंतूर नगरपालिकेच्या स्वच्छता अभियानाचा बोजवारा उडाला असल्याचे दिसून येत आहेत. मान्सून पूर्व कामाचे अनुषंगाने शहरातील नाले गटारीचे स्वच्छता अभियान सध्या सुरू असून लाखो रुपये खर्च करूनही गटारीचे पाणी शहरातील विविध भागात तसेच शहरातील मुख्य बाजारपेठेत जसे की जवाहर प्राथमिक शाळा पाठीमागे माऊली हॉस्पिटल समोर गल्लीत गटारीचे घाण पाणी अक्षरशः रस्त्यावर साचत आहेत. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या रुग्णांना व वसतिगृह येथे राहणाऱ्या मुलांना तसेच नागरिकांना या घाण पाण्यातून रहदारी करावी लागत असून प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. त्यातच जिंतूर नगरपालिकेतील वेगवेगळ्या विभागातील कर्मचाऱ्यांना थकीत पगारामुळे 2-4 महिन्याला काम बंद आंदोलन करावे लागत आहेत. या आंदोलनामुळे शहरातील स्वच्छता विभाग राम भरोसे सुरू आहे की काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी जिंतूर नगर परिषद प्रशासनाकडे लक्ष केंद्रित करावे व नागरिकांना सुख सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी नागरिकांमधून जोर धरू लागली आहे. यावेळी माऊली हॉस्पिटलचे डॉक्टर घुगे यांनी आमचे प्रतिनिधी शेख अहमद यांच्याशी संपर्क करून समस्यांचा पाढा वाचला.
नगरपालिकेच्या भोंगळ कारभारामुळे आमची गल्ली म्हणजे जवाहर स्कूलच्या पाठीमागे आणि जवाहर हॉस्टेल यांच्यामध्ये एक छोटीशी गल्ली आहे. ती फक्त 10 फुटाची आहे आणि ती गल्ली छोटी असल्यामुळे तिथं जी नाली आहे ती नाली अंडरग्राऊंड आहे. परंतु नगरपालिकेच्या भोंगळ कारभारामुळे जे शहरातून येणारं मेन रोडचं जे पाणी आहे, 3 मेन रोडच्या नाल्यांचं पाणी मस्जिदच्या समोरून जी वरुड वेस्टला जाणारा रोड आहे त्या वरुड वेस्टला रोड जाणाऱ्या रोडचं पूर्ण पाणी ह्या गल्लीमध्ये सोडून देण्यात आलेलं आहे आणि सोडून देण्यात आल्यामुळं ह्या छोटी नाली ब्लॉक होत आहे आणि पूर्ण पाणी रस्त्यावर येत आहे. पूर्ण पाणी रस्त्यात आल्यामुळे ह्या गल्लीमध्ये रोगराई पसरत चाललेली आहे. या गल्लीमध्ये 2 हॉस्पिटल आहेत, एक शाळा आहे, एक हॉस्टेल आहे मुलांचं, जिथं की मोफत सुविधा मुलांना राहण्या खाण्यापासून सर्व सुविधा मिळते. इथं राहणारे विद्यार्थी जे गरीब घरचे आहेत अशा मुलांना इथं ह्या गल्लीत राहिल्यामुळे वारंवार ह्या दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड, उलटी संडास अशा अनेक आजारांनी 6 महिन्यापासून ते त्रस्त आहे. तरी या भोंगळ कारभारावर नगरपालिका कोणत्याही प्रकारचा ठोस उपाय घेत नाहीये. नगरपालिकेमध्ये वारंवार निवेदन दिलेले आहेत, वारंवार जाऊन नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना भेटलो तरीही कर्मचारी याच्यावर कोणत्याही प्रकारची ॲक्शन घेत नाही. तरी आमच्याकडून सामान्य माणसाकडून हीच विनंती आहे की सदर प्रॉब्लेम कायमस्वरूपी सोडवण्यात यावा व आम्हाला याच्यातून मुक्त करण्यात यावे. जर मुक्त नाही केलं तर आम्ही नगरपालिकेमध्ये उपोषण करण्याचा इशारा देत आहोत.
सर, आपण नगरपालिकेला निवेदन दिलं, तुम्हाला काय सांगण्यात आलं तर?
आम्ही साफ करून घेऊ म्हणून नगरपालिकेला निवेदन दिलेत आणि नगरपालिकेमधील सीओ म्हटले की आम्ही आमचा इंजिनियर, नगरपालिकेचा इंजिनियर स्पॉटवर जाऊन त्या ठिकाणी जो काय प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम बघून घेईल व कायमस्वरूपी त्याच्यावर काय उपाय करता येईल आम्ही तो पूर्ण करूया. पण अशा प्रकारचं कोणतंही त्यांच्याकडून काम झालेलं नाहीये.